काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री ब्रह्मानंद महाराज कपत डोंगरावरून निघाले ते त्याच दिवशी दुपारच्या वेळी बेलधडीला आले. गुरु आज्ञेप्रमाणे ते तेथेच वासही करू लागले. पूर्वी मुळगुंदला शास्त्राभ्यासासाठी असताना 4-6 वेळा ते बेलधडीस येऊन गेले होते. 1-2 वेळा त्यांनी बेलधडी गावी भागवत पुराणही सांगितले होते. त्यामुळे तेथील लोकांस अनंतशास्त्री या नावाने ते चांगले परिचित होते. आता जरी ते सद्गुरुकृपेने महर्षीपदाला पोहोचले होते तरी त्यांची योग्यता कळण्याची बेलधडी ग्रामस्थांची पात्रता नव्हती. एक शास्त्री या दृष्टिकोनातून लोक त्यांच्याकडे पाहत असल्याने तेथील लोकात भक्तिमार्गाचा प्रसार करणे त्यांना अवघड वाटत होते. सामान्य जनता रजतमो गुणांनी लिप्त होऊन संसारासक्त बनलेली होती. गुरुसेवेत व एकांतवासात मग्न होऊन राहण्याची सवय झालेल्या ब्रह्मानंदांचे मन अशा लोकात मिसळण्यास तयार होईना. तरी पण गुरु महाराजांच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी या लोकांच्या सहवासात राहिल्याशिवाय गत्यंतर नसल्याने बेलधडीस मुक्काम ठेवून रामसेवा व लोकसंग्रह या कार्यात आसक्त होण्याचा त्यांनी ठाम निर्धार केला. सद्गुरुनाथ हे सर्व शक्तिमान असताना आपल्याला या कार्याची चिंता करण्याचे कारणच काय? सर्व भार सर्वस्वी त्यांच्यावरच आहे. अशा विचारमालिकेच्या प्रादुर्भावाने व प्राबल्याने मनात असून देखील दिवसेंदिवस त्या कार्यापासून ते अलिप्तच राहू लागले. त्यावेळचा त्यांचा नित्यक्रम जोरदार होता. दररोज 2 तास रात्रीस उठून मधुर कंठाने 1 तासभर ते रामनामाचा घोष करीत असत. हा घोष आसनबद्ध होऊन चालत असे. त्यानंतर शौचमुखमार्जनादी देहक्रम आटोपून अजून 1 तास रात्र बाकी असतानाच स्नान करून एकांतस्थळी जाऊन बसत असत. एकदम सायंकाळीच ते परत येत असत.
त्यानंतर मधुकरी भिक्षान्न आणून सद्गुरुनाथांना ते समर्पण करून मग जेवण करीत असत. त्यानंतर सायंसंध्या उरकून श्रीमन्महाराजांचे भावचित्र व पादुका पुढे ठेवून अत्यंत भाविकपणे सुस्वर भजन करीत असत. सुमारे 4 तास रात्रीस भजन संपत असे व मग आरती करून त्यानंतर 6 तास रात्र होईपर्यंत राम राम म्हणत बसत असत. या कार्यक्रमाच्या वेळी कोणाबरोबरही विशेष बोलत नसत. मौनव्रत धारण करून राहत होते म्हटले तरी चालेल. अशा तऱ्हेच्या त्यांच्या अद्भुत वैराग्याचा व त्यांच्या मुखकमलावर विलसणाऱ्या दैवी तेजाचा त्या ग्रामस्थ मंडळीवर प्रभाव न पडला तरच नवल. तेथील लोक हळूहळू भाविक बनून त्यांच्यावर भक्ती व विश्वास ठेवू लागले. एवढेच नव्हे तर हळूहळू त्यांना आवडेल अशा तऱ्हेने वागू लागले. दृश्य असा मोठा फरक तो हा की दररोज रात्री चालणाऱ्या त्यांच्या भजनाच्या वेळी सर्व ग्रामस्थ मंडळी न चुकता हजर राहू लागली. भजनाच्या वेळी ब्रह्मानंद गुरूंच्या तोंडून बाहेर पडणारे सद्गुरू प्रशंसेचे अभंग ऐकून या पृथ्वीतलावर गोंदावलेकर नावाचे सत्पुरुष आहेत व त्यांचे ब्रह्मानंद गुरू हे शिष्य आहेत एवढी कल्पना त्या भाविकांना येऊन चुकली होती. माझे सद्गुरू राव मारुती अवतार हा अभंग सांगताना ब्रह्मानंद गुरू इतके एकरूप होत असत की त्यावेळी त्यांचा कंठ दाटून येत असे. डोळ्यातून प्रेमाश्रू ओघळत असत. ते पाहून लोकांच्या मनातील ब्रह्मानंद गुरूंविषयी भावभक्ती वाढू लागली. त्याचा परिणाम म्हणून की काय, गावातील लोक उत्तरोत्तर त्यांना अनंतशास्त्री असे न म्हणता गुरु असे संबोधू लागले. असो. साधक हो, उन्मनी ही एक अवस्था आहे. या अवस्थेत साधक अंतर्मुख होतो. बाह्यसृष्टीतील व्यापारांचे त्यास संपूर्ण विस्मरण होते. देहाची खबर नाहीशी होते. देह जगविण्यासाठी आवश्यक असलेल्या खाण्यापिण्याची देखील त्यांना शुद्ध नसते. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांची ही उन्मनी अवस्था आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.